Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. पहिल्याच मोठ्या पावसामध्ये मुंबईच्या रस्त्यावर राज्य सरकार आणि महानगरपालिका प्रशासन राज्या भ्रष्टाचाराची गटारगंगा वाहिल्याचं चित्र दिसतंय. रस्ते, रेल्वे ट्रॅक सगळीकडे पाणीच पाणी साचले होते. चाकरमानी मुंबईकरांचे कामावर जाताना प्रचंड हाल झालेत. बीएमसी दरवर्षी कोट्यवधी रुपये मुंबईतील नालेसफाई आणि मान्सूनपूर्व कामावर खर्च करते, पण दरवर्षी पहिले पाढे 55 असं चित्र दिसतं. जनतेच्या पैशांवर कंत्राटदार आणि सत्ताधारी यांनी डल्ला मारून खिस्से भरल्यानेच मुंबईकरांचे हाल होत आहेत, असा गंभीर आरोप महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. भाजपा युती सरकार आणि बीएमसी प्रशासनाचा समाचार घेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ पुढे म्हणाले की पहिल्याच पावसात मुंबईकरांची दानादान उडाली असून मुंबईच्या रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलंय. ठिकठिकाणी पाणी साचून मुंबई तुंबली आहे. रस्ते, हाऊसिंग सोसायट्या, railway track, underground metro station, रुग्णालये जलमय झाली आहेत. एका पावसाने भाजप, शिंदे सेना आणि अजित पवारांच्या भ्रष्ट कारभाराचे पितळ उघडे पडले आहे. यांचे कर्तृत्व इतके महान आहे की आगामी निवडणुकीत लोकांची मते मागायला यांना बोटीनेच घरोघरी जावे लागेल असं दिसतंय. मान्सूनपूर्व कामासाठी दरवर्षी महानगरपालिका कोट्यवधी रुपये खर्च करते, पण वस्तुस्थिती पाहता हे पैसे जातात कोठे हा प्रश्न निर्माण होतो. मंत्रालय, मुंबई महापालिका प्रशासन, कंत्राटदार यांच्या भ्रष्ट युतीमुळे मुंबईचे हे हाल होत आहेत. मुंबई महानगरपालिकाने सन 2025 आणि 26 या वर्षासाठी 74,427 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला आणि तो सन 2024 आणि 25च्या अर्थसंकल्पाच्या तुलनेत सुमारे 14.19% अधिक होता. हा अर्थसंकल्प बीएमसीच्या इतिहासातील सर्वात मोठा ठरला. रस्ते आणि वाहतूक विभागासाठी या अर्थसंकल्पात 5,100 कोटी रुपयांची तरतूद केली आहे, तर सांडपाणी प्रक्रिया केंद्रावर 5,545 कोटींची तरतूद केलेली आहे. 2024 मध्ये नालेसफाईसाठी 249.27 कोटी रुपये खर्च केले, तर 2025 मध्ये नालेसफाई आणि मिठी नदीतील गाळ काढण्यासाठी 395 कोटी रुपये खर्च केले. यासाठी 31 कंत्राटदारांना काम दिले, पण एवढा पैसा खर्च करूनही मुंबईतील नालेसफाई झाली नाही, तर हात सफाई करून मुंबईच्या तिजोरीमधील मुंबईकरांच्या कराच्या पैशावर डल्ला मारला आहे. मुंबईला लुटणाऱ्या या भ्रष्ट टोळीला मुंबईकर जनता माफ करणार नाही, असंही काँग्रेस प्रदेशाध्यक्ष यांनी म्हटलंय.
पहिल्याच पावसात मुंबई तुंबली आणि भ्रष्टाचार तरंगायला लागला.
मुंबई महानगरपालिकेने एकंदरीत केलेला जो भ्रष्टाचार आहे तो आपल्या सगळ्यांच्या समक्ष या तुंबलेल्या मुंबईच्या अनुषंगानं लक्षात येतोय. जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांची मुदत संपली आणि प्रशासक आले तेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या बँकेतील मुदत ठेवी ज्या आहेत त्या 90,000 कोटींच्या होत्या. त्या तर सर्व फस्त केल्याच केल्या. दरम्यानच्या काळात तर सर्व शासकीय अनुदान फस्त केलं, नव्याने 1600 कोटी रुपयांचं कर्ज काढलं आणि हा सगळा मलिदा जो आहे हा लाटण्याचं काम हे सरकारनं केलेलं आहे आणि त्याचा हा परिणाम आज मुंबई खोळंबलेली आहे. येणाऱ्या पूर्ण मान्सूनमध्ये तर मुंबईचे बेहाल होण्याची देखील शक्यता ही नाकारता येत नाही. तर दुसरीकडे जे विमानतळ आहेत ते गळायला लागलेली आहेत. तिसरीकडे शेतकरी हवालदिल आहे. जो प्री मान्सूनमध्ये आलेला जो पाऊस होता, वादळ होतं, त्यामुळे शेतपिकांचं नुकसान झालं, फळबागांचं नुकसान झालं, लोकांची घरं उडून गेली. यांनाही कुठल्या प्रकारचा दिलासा हा सरकारकडून मिळत नाहीये. एकंदरीत महाराष्ट्रावर हे आसमानी आणि सुलतानी संकट मोठ्या प्रमाणात आलेलं आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.